शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या माननीय करुणाताई उत्तम कटारे या आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक छान असा पदार्थ आपल्यासाठी देत आहेत, गोड पदार्थ आपल्याला देत आहेत. आपण व्यवस्थापन समितीमध्ये एक आवाहन केलं होतं की त्या आव्हानानुसार जेव्हा जेव्हा आपल्या मुलांचे वाढदिवस असतील ते वाढदिवसमध्ये तुम्ही हॉटेलमध्ये खर्च न करता विद्यार्थ्यांना छानपैकी गोड पदार्थ द्यावा असं आपण विनंती केली होती आणि त्या विनंतीला मान ठेवून करुणाताई यांनी आपल्या मुलांसाठी छान असे राजगिरीचे लाडू आणि केळी आणलेले आहेत. मी सर्वप्रथम आपल्या सर्व शाळेच्या टीमच्या वतीने, विद्यार्थी आणि शिक्षकाच्या वतीने सर्व त्यांचं अभिनंदन करतो. आपण सर्वांनी 3 क्लॅप करायचे आहेत. Flower clap, clap गो. तर मी आता मान्य करुणाताई यांना विनंती करतो की त्यांनी मुलांना आपल्या हाताने राजगिऱ्याचे लाडू द्यावेत.
क्षण आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय सदस्य करुणाताई कटारे यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने सगळ्या विद्यार्थ्यांना केळी आणि राजगिऱ्याचा लाडू दिलेले आहे आणि हा आनंद वाढवलेला आहे. शाळेच्या वतीनं, सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीनं मी करुणाताईंचे मनापासून आभार मानतो आणि हा आपल्या शाळेमध्ये पडलेला एक सकारात्मक पायंडा त्यांनी पुढे नेलेला आहे आणि निश्चितपणे ही अतिशय कौतुकास्पद बाब आहे. सगळ्या विद्यार्थ्यांकडून आणि शिक्षक वृंदांकडून पुनश्च एकदा करुणाताईंचे मनापासून आभार आहे. हा, 9 क्लॅप्स गो.